आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
लातूर येथे राज्यस्तरीय वीरशैव लिंगायत वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. लातूर येथे वीरशैव लिंगायत समाज बांधवांच्या वतीने तेरावा राज्यस्तरीय वीरशैव लिंगायत वधूवर पेर- परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा लिंगायत सांस्कृतिक भवन, खंडोबा गल्ली येथे आयोजित केला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लातूरचे खासदार शिवाजी अप्पा बंडप्पा काळगे तसेच भाजपच्या सामाजिक कार्यकर्त्या अर्चना शैलेश पाटील चाकूरकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष अखिल भारतीय सेवा संघटनेचे अध्यक्ष मनोहर धोंडे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सत्काराप्रसंगी खासदार डॉक्टर काळगे यांनी पुढे बोलताना सांगितले, समाज संघटन, समाज प्रबोधन या विषयावर सखोल असे मार्गदर्शन केले. त्याचवेळी भाजपच्या सामाजिक कार्यकर्त्या अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी सुद्धा बोलताना सांगितले की वराचे रंगरूप न पाहता तो सुसंस्कारित, मेहनती आणि प्रामाणिक, हुशार आहे हे पाहूनच वराची योग्य निवड करावी. प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी बोलताना सांगितले, समाज संघटक, समाजाची एकजुटता तसेच जनगणना दोन हजार सव्वीस, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ यावर सखोल मार्गदर्शन केले. परमपूज्य श्री एकशे आठ राजेश्वर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूर यांच्या रसाळ मधुर आशीर्वादाने आणि आशीर्वचनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वधूवर मेळाव्यास कर्नाटक, आंध्र, तेलंगणा, महाराष्ट्र येथून पालकांची उपस्थिती होती. वधूवरांच्या नोंदी जवळपास दोन हजारच्या वर झाल्या आहेत. कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून सर्वांना वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांचा परिचय करण्यासाठी हजारोंच्या सं संख्येने वधू, वर व पालक उपस्थित होते.
जोडून डॉक्टर साहेब दृष्टी देतात. डॉक्टर साहेब डोळ्याचे तज्ज्ञ आहेत. मी डॉक्टर साहेबांच्या वतीने तुम्हा सर्वांना बसवेश्वराच्या चरणी प्रार्थना करेन की समाज बांधवांना एकत्र येण्याची दिव्य दृष्टी प्राप्त होऊ दे. कारण आपण जर एकत्र नाही आलो तर आपला विचार आणि आपला बसवेश्वरांनी सांगितलेला जो एक मोठी, त्यांना आपण जगत ज्योती म्हणतो, क्रांती सूर्य म्हणतो, पण आपण सगळे काजवे इतके सुद्धा राहिलेलो नाही. त्याचं कारण हे की आपण विखुरलो. म्हणून आजच्या आपण मला माफ करा, पण ह्या मंचाचा मा- माध्यमातून मी तुम्हाला विनंती करणार आहे की समाज बांधवांनी समाजाच्या, समाजातील घटकांच्या, समाजातील तरुणासाठी, समाजातील महिलांसाठी, वंचितांसाठी आपण सगळ्यांनी एक व्हायला पाहिजे. आणि आमच्याकडून मागे धोंडे साहेबांच्या शिक दत्ताभैयांच्या दत्ताभैया खेंकरे आमचे आहेत, ते मुक्रमाबादचे पण उदगीरला काम करतात, तर त्यांच्या माध्यमातून एक ओबीसीच्या मागणीसाठी आमची चर्चा झाली होती. हैदराबाद गॅजेटमध्ये ओबीसीचं प्रमाणपत्र आपल्या समाजालाही ते ऍक्सेप्ट व्हावं ही मागणी शिवा संघटनेतर्फे केली गेलेली आहे.
मी आपल्या सर्वांना सर्वांच्या समक्ष ही ग्वाही देऊ इच्छिते की माननीय मुख्यमंत्र्यांना या विषयावर मी स्वतः जाऊन भेटेन. आपण सगळेजण आलात तर जास्त आनंद वाटेल. आणि आपल्याही समाजाची ओबीसी मधून हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या नोंदी आहेत, मला शिवा संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कळलं की आपण एक्क्याऐंशी हजार पेक्षा अधिक नोंदी आहेत. तर भाऊ आपण सगळेच जण मिळून, डॉक्टर साहेब आपणही या मंचावर असलेल्या प्रत्येक जण आपण माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊया, मुख्यमंत्री महोदयांना हा विषय पटवून समजून सांगूया. आणि जर मुख्यमंत्री साहेबांनी होकार दिला तर मला वाटतं की आमच्या सगळ्यांच्या जीवनाचं सार्थक झालं, कारण समाजातील बांधवांना एक मोठी संधी त्याच्या दृष्टीने उपलब्ध होणार आहे. दुसरी महत्त्वाची मागणी आहे ती आपल्या वीरशैव महामंडळाची जी आहे, त्याच्यासाठीचा सततचा पाठपुरावा आम्ही सगळीच जण घेतोय, पण अनेक योजना सुरू झाल्या होत्या इलेक्शनच्या दरम्यान, त्यामुळं थोडीशी फंडची कमी आहे, त्यामुळं त्याला हवा तितका निधी मिळत नाहीये बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला, पण त्याच्यावरही आपण सगळेजण मिळून त्याचाही पाठपुरावा करूया. ही या गोष्टी झाल्या तर समाजातील ओळखीच्या अनोळखीच्या, समाजातील नातेवाईक असलेल्या नातेवाईक नसलेल्या.
जन्मवेळ दहा वाजून चौवेचाळीस मिनिटं, परळी वैजनाथ या ठिकाणी यांचा जन्म झाला. जन्मवार गुरुवार आहे, रास मिथुन आहे, उंची पाच फूट पाच इंच आहे, रक्तगट ए पॉझिटिव्ह आहे, जात लिंगायत शिरवंत आहे, कुलदैवत संगमेश्वर आहे, शिक्षण आहे B Com C A final C A firm Pune Pune या ठिकाणी नोकरी करतात. त्यांचा संपर्काचा संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव चौऱ्याण्णव झिरो पाच बत्तीस चौसष्ट सव्वीस, चौऱ्याण्णव झिरो पाच बत्तीस चौसष्ट सव्वीस. धन्यवाद. या उत्तरेश्वर नारायण धुमाळ आहेत का? उत्तरेश्वर नारायण धुमाळ द्या. ओके.